नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकडून सर्वांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन म्हणून मी पोरासनी घेऊन गेलो शाळेत. त्यावेळी दिसले की सर्वांनी खादी कपडे परिधान केलेत. आपापल्या शाळेतल्या गणवेशात मुलं होती. कधी उत्साही वातावरण बघा. पंचायतचं झेंडावंदन हे सरपंचच्या हस्तेच होतं, त्यामुळे सरपंचाने झेंडावंदन केले. झेंडावंदन झाल्यावर सरळ मी शाळेत गेलो बघा, बालवाडीत. पोरांनी बघा चॉकलेट खाऊन सुट्टी दिली नाही बघा. चॉकलेट खाऊनच्या खाऊन आणि मॅडमची पांढरी साडीला हात पुसायची, असं काम यांचं बघा पोरांचं. पोरांनी सांभाळायचं म्हणलं अवघड काम, ह्या मॅडम चांगल्या पद्धतीनं करतात बघा. बालवाडी म्हणजे शाळेचा पायाचा बघा. जी शिकवण मिळते ती शेवटपर्यंत शिकवण जाते बघा. 15 ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिन. हा दिवस खूप उत्साहाने साजरा करतात. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणांची आहुती दिली, म्हणजे बलिदान दिले.
ते आपल्याला विसरून चालणार नाही.
नंतर 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य भेटले बघा.
देश स्वतंत्र झाला त्यावेळी सुभाषचंद्र बोस यांची सेनानी होती. त्यामध्ये जे स्वातंत्र्य सैनिक होते त्यांच्यासाठी 75 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल हे स्मारक प्रत्येक पंचायतीमध्ये बांधलेलं आहे. आणि हे हसूरमध्ये आता स्मारक बांधलेलं आहे. आणि हे केशवरामा लायकर यांचे मित्र, म्हणजे ते वयस्कर होते, तर त्यांचे थोडे मित्र गावातले, त्यांच्या जुन्या आठवणी आपण जरासं काढूया म्हणून आपले एक ब्लॉग तयार बोलतील बघा. हां, तुम्हाला मामा काय बोलायचं आहे त्यांच्याबद्दल?
हा केशवरामा लायकर हे आमचे <clears throat> वयस्कर मित्र होते आणि ते आमच्या संकलमध्ये होते, चांगले होते. त्यांचं हे म्हणजे स्वतंत्र सैनिकमध्ये ते काम करत.
सुभाषचंद्र बोस यांची सेनानी होती त्यावेळी तुम्हाला कल्पना होती काय काय हे होतं त्यावेळी?
म्हणजे कसली?
स्वातंत्र्य काळात त्यावेळी त्यांनी लढा लढा दिला त्यावेळी.
लढा दिला त्यावेळी आम्हाला त्यातली कल्पना होती की ते सांगत होतं की चिचेचा पाला खाऊन आम्ही स्वतंत्र सैनिक लढवले असं ते सांगत होते.
तुम्हाला काय बोलायचं आहे या गोष्टीबद्दल? हां, तर ह्या 15 ऑगस्ट आता 78 15 ऑगस्ट आपला ह्या वेळचा काय ह्या जुन्या आठवणी आपण उदयास आणल्या. मामाने बरंच काय माहिती सांगितली. स्वातंत्र्य सैनिक म्हणल्यावर किती कुतूहल असते बघा की त्यांच्या मित्रांनी कशी माहिती सांगितली बघा की एक जुन्या आठवणी परंपरा ह्या माहिती पाहिजे की स्वातंत्र्य सैनिक कोण होते, सुभाषचंद्र बोस हे कोण होते आणि आपल्या देशासाठी कसा लढा दिला, हे आता नवीन पिढीला माहीत करून घेतलंच पाहिजे. यासाठी एक छोटासा ब्लॉग तयार.
नमस्कार मंडळी, आता आपण आलोय पंचायतीमध्ये बघा. 15 ऑगस्ट दिवशी सुद्धा चोख काम चालू आहे बघा पंचायतमध्ये. 15 ऑगस्ट दिवशी देशभर तिरंगा फडकवला जातो बघा. गीत, राष्ट्रगीत आणि देशभक्तीवर गीत सुद्धा म्हटले जातात.
पळत या पळत.
आमची पोरं आहेत बघा अशी दंगा करायला. त्या दिवशी तिरंग्याला सलामी देतात त्या दिवशी आणि बरं देशप्रेमाची आणि एकतेची सेवा शिकवण दिली जाते. 15 ऑगस्टला सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर जिलेबी. कोल्हापुरातले जिलेबी आहे बघा, कुरीत रसरशीत आणि मौसूद कॉम्बिनेशन खतरनाक आहे बघा. गोडधोड असेल तेवढं 15 ऑगस्टला बघा. पाकातनं काढल्या जिलेबी बघा की गोड गोड मस्त. स्वातंत्र्य दिनाला जिलेबीला लय महत्व बघा. आता आपण आलो बाजारपेठेत बघा, शिवाजी महाराजांच्या जवळच. एक कल्पनेत होतो आमच्या गावातली मुलं शिवाजी महाराजांची नित्यपूजा असते बघा.
आळस करतात. दररोजची आरती सकाळची असते. खर्चानं सगळी कामं करतात ही मुलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना पण सजवून ठेवले त्या पद्धतीनं त्यांनी. बरोबर ह्या शिवसैनिकांना खरोखर सलाम. 15 ऑगस्ट असल्यामुळे बाजारपेठ कशी फुल भरल्या बघा की. पोरं म्हणा जरा शूटिंग करा करूया की म्हणून काय अडचण आहे. कमानी जवळच मी होतो ना. सगळं शूटिंग झाल्यानंतर कॅमेरा शिवाजी महाराजांच्यावर फिरविला. जय भवानी, जय शिवाजी.